नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घरीच मस्त बटाटा आणि वाटाण्याची भाजी मिक्स करून त्याचे समोसे बनवून घेतले. त्याचं कारण असं, सुट्टीनिमित्त सगळेजण घरीच होते आणि बाहेरचं काही न नाश्ता आणता घरीच खायचा होता, म्हणून मी मस्त होलसेल असे समोसे बनवून घेतले. सोबतीला चटणी होती आणि असे हे समोसे इतके छान झाले ना, तर बाहेरून क्रिस्पी आणि आतमध्ये मस्त बटाटा वाटाण्याचं सारण भरलेलं होतं, त्यामुळे दिसायला देखील एवढे छान होते ना, तर बघूनच खायचा मोह आवरला गेला नाही. तर असे हे समोसे बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी समोसा बनवण्यासाठी आपण कणिक मळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतला आणि हा समोसा खुसखुशीत
होण्यासाठी आपण तिच्यात वापरणार आहोत तेल. तेल मी पाव वाटी घेतलेली आहे, म्हणजे अर्धीपेक्षा परत निम्मे अशी पाव वाटी तेल घेतलेलं आहे आणि चवीपुरता मीठ. आता हे सगळं एकसारखं हाताने मिक्स करून घ्यायचं. पूर्ण तेल आपलं कणकेला लागलं पाहिजे असं असं हातानेच व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. याच्यात सोडा टाकायची गरज नाही. सोडा टाकल्यामुळे आपली कचोरी ही नंतर मऊ पडते, म्हणून फक्त तेलाचं मोहन द्यायचं. आता मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी मी वाटीतच घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं टाकून कणिक मळायची. ही कणिक आपल्याला घट्टच ठेवायची आहे, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायची. आता इथे मी व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. साधारण माझं पाऊण वाटी पाणी इथे लागलेलं आहे. आता ही कणिक आपण दहा पंधरा मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ.
म्हणजे कणिक जेवढी मुरली तेवढे समोसे चांगले येतील. तर आता तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरं असा हा मसाला काढून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला भाजीमध्ये वापरायचा आहे. बटाटा वाटाणाची आपण जी भाजी बनवून घेणार आहोत समोशांमध्ये सारण भरण्यासाठी, त्याच्यासाठी मी हा मसाला तयार करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असा जाडसर फिरून घेतला. म्हणजे असा मसाला आता तयार झालेला आहे. आणि भाजी बनवण्यासाठी बटाटे उकडून घेतले, सोबतीला एक वाटी वाटाणा देखील उकडून घेतलेला आहे. तर आता लगेचच आपण भाजी बनवायला घेऊ. समोशांमध्ये नुसताच बटाट्याचा वापर करता, पण सध्या मार्केटला चांगला वाटाणा येतोय म्हणून मी वाटाणा देखील उकडून घेतलेला आहे सोबतीला. त्याच्यामुळे समोसे खूप छान असे चविष्ट लागतात. तर आता ही भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि हा मसाला चांगला आता परतून घेतला. थोडीशी त्याच्यात आता हळद टाकायची अर्धा चमचा आणि उकडून घेतलेला बटाटा टाकायचा. आता हा बटाटा मी थोडासा हातानेच असा चुरून घेतलेला आहे, कारण हा उकडलेला बटाटा जर किसून घेतला किंवा जास्त असा त्याचा लगदा तयार करून घेतला तर ते सारण पातळ होतं आणि समोशांमध्ये भरताना थोडंसं पातळ सारण असलं तर तो समोसा फुटू शकतो, म्हणून हा बटाटा असा हाताने चुरून घ्यायचा. त्याच्यातच मी एक वाटी उकडलेला वाटाणा देखील टाकला.
आणि चवीसाठी मीठ टाकायचं. पारीसाठी कणिक मळली तेव्हा आपण मिठाचा वापर केलेला आहे म्हणून बेताचंच टाकायचं आणि वरून आता थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि समोशांमध्ये भरण्यासाठी आता बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचं हे सारण तयार आहे. आता पारीसाठी जी कणिक मळून घेतली त्याला चांगला अर्धा तास झालेला आहे आणि मस्त पीठ फुलून आलेलं आहे. तसेच हे बटाट्याचं सारण आणि तळायसाठी तेल. आता लगेचच आपण समोसे तयार करायला घेऊ. त्याच्यासाठी ही जी कणिक आहे मळलेली तिचे मी असे चार भाग करून घेतले आधी आणि त्याचे जाड जाड मी चार पोळ्या तयार करून घेणार आहे आणि त्याचा साटोरा बनवून घेणार आहे. आपण कणिक मळताना जरी तेल किंवा तूप वापरलं तरी देखील असा साटोरा बनवला तर आणखीनच हे समोसे किंवा कुठलंही आपण करंजी असेल किंवा कचोरी असेल तर ती खूपच खुसखुशीत होते. त्याच्यासाठी अशा आपल्याला हा साटोरा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या गोळ्यांचे मी मस्त असे चार पोळ्या लाटून घेतल्या. ह्या जाडसरच अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. संपूर्ण पोळ्या लाटून झाल्या की पाटावर अशी एक पोळी ठेवायची, तिच्यावर आता तूप टाकायचं, चमच्याने असं तूप टाकायचं आणि जी आपली पिठी असते तांदूळाची पण टाकतात किंवा आपण ही मैदा किंवा गव्हाचं जे पीठ असतं तेच थोडंसं त्याच्यावर असं चमच्याने थोडं थोडं पीठ टाकायचं आणि नंतर असं हाताने पसरवायचं, म्हणजे संपूर्ण पोळीला ते तूप आणि पीठ लागतं. आणि परत वरून त्याच्यावर एक पोळी ठेवायची, त्या पोळीला देखील तीच क्रिया परत करायची. असं संपूर्ण पोळ्यांना तूप आणि पीठ लावून असं त्याचा साटोरा तयार करून घ्यायचा. थोडंसं वेळ खाऊ काम आहे, पण पदार्थ जर चांगला बनत असेल ना तर काही हरकत नाही थोडंसं असा वेळ द्यायला, म्हणजे तो पदार्थ खाल्ल्यावर त्याचं आपल्याला समाधान मिळतं, तेव्हा आपल्याला कळतं. तर खरंच हे जर पूर्वीपासून आजी आईन त्यांनी कुठलं हे एक असं केमिस्ट्री केलेली आहे या पदार्थामध्ये तर नक्कीच त्याच्या मागचं कारण काहीतरी असेल आणि ते आपण स्वतः बनवल्यावर किंवा आपण समजून घेतल्याशिवाय ते आपल्याला कळणार नाही. म्हणून असे घरी पदार्थ बनवत राहायचे आणि सगळ्यांना खाऊ घालायचे. तर अशा प्रकारे तुमच्याशी गप्पा करता करता इथे माझं हे साटोरा बनवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या संपूर्ण पोळ्यांची मी एकसारखी अशी परचुंडी करून घेतली आणि त्याचे आपण छोटे छोटे आता लाट्या करून घेऊ. ह्या लाट्या मी आता हाताने न बनवता अशाच सुरीने कट करून घेतल्या. आपल्याला जेवढी पारी लाटायची आहे लहान मोठी त्या साईजच्या अशा लाट्या तयार करून घेतल्या. आता लगेचच समोसा बनवायला घेऊ. त्याच्यासाठी सुरुवातीला अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या. पारी लाटताना पीठ अजिबात पाटाला चिटकत नाही आहे, तेल लावलेलं नाही किंवा तूप लावलेलं नाही आणि पिठाचा देखील वापर केलेला नाही आहे, तरी देखील मस्त अशी पारी लाटली गेलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही करायची आणि अशी हलक्या हाताने पारी लाटून घ्यायची. नंतर तिचे दोन भाग करायचे. आता हे समोसे तुम्हाला जर का असे पाटावर ठेवून भरायचे असतील तर पाटावर असे पाऱ्या ठेवायच्या आणि समोसा व्यवस्थित तयार करून घ्यायचा किंवा हाताने जमत असेल तर हाताने तयार करायचा. आता मी ह्या पारीचे असे दोन भाग करून घेतले. त्याच्यावर आता सारण टाकायचं.
एखादी चमचा असं हे भाजीचं सारण टाकायचं आणि त्याला आजूबाजूने आपण करंज्या बनवतो त्याच पद्धतीने असं पाणी लावायचं, म्हणजे त्या पारीच्या कडा ज्या असतात त्या व्यवस्थित चिपकवल्या जातात आणि मस्त समोसा तयार होतो. आता एक समोसा मी तुम्हाला लगेच तयार करून दाखवते. आता हा जो पारीचा अर्धा भाग आहे तो या सारणावर ठेवायचा, लगेच दुसरा भाग देखील असा त्याच्यावर ठेवायचा, व्यवस्थित हाताने चिपकून घ्यायचे. आणि आता हा असा त्रिकोणासारखा तयार झालेला आहे आणि त्याला व्यवस्थित दोघी तिघी बाजूंनी असा समोश्याचा आकार द्यायचा, म्हणजे तो दिसायलाही छान दिसतो. असा पाटावरच समोसा बनवण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे. जर ज्यांना जमत असेल तो हातावर देखील असा समोसे बनवून घेतात. मी तसा देखील बनवते, पण ही पद्धत अगदी सोपी आहे, म्हणजे कोणालाही सहज बनवता येईल. तर अशा प्रकारे मी सर्व समोसे इथे तयार करून घेतलेले आहेत. आणि समोसे तयार करते तोपर्यंत मी आधी तेल देखील तापायला ठेवलेलं होतं आणि तेल तापलं का ते आधी चेक करून बघायचं, छोटासा तुकडा टाकून. तो तुकडा लगेचच वरती आला म्हणजे तेल चांगलं तापलेलं आहे. आणि लगेच आता एक एक समोसा सोडायचा. तेलामध्ये व्यवस्थित समोसे तळले जातील असेच दोन किंवा तीन समोसे तेलामध्ये टाकायचे. कढईचा अंदाज घेऊन तुम्ही तेलाचा वापर करायचा, कारण समोसे हे किंवा कचोरी तळताना तेल हे मोकळं पाहिजे. मोकळ्या तेलात जर तळले तर ते चांगले खुसखुशीत होतात. तसेच हे समोसे तळताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि एक बाजू चांगला कलर बदलेपर्यंत तळून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिट हे एक बाजू तळण्यासाठी मला वेळ लागलेला आहे. आणि आता समोसे हे पलटून लगेच दुसरी बाजू देखील तळून घ्यायची आणि दोघी बाजूंनी समोसा एकसारखा तळून झाला की बुडबुडे कमी झाले तेलाचे की लगेचच समोसे काढून घ्यायचे. आता इथे मस्त असे समोसे तळून झालेले आहेत. साधारण पाच ते सहा मिनिट मला हे समोसे तळण्यासाठी लागलेला आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण समोसे हे व्यवस्थित तळून घेतले आणि अशा सोप्या पद्धतीने मी समोसे बनवून दाखवलेले आहेत. ते देखील तुम्ही नक्की तयार करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला देखील विसरू नका, म्हणजे सर्व रेसिपी व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. अशा पद्धतीने सर्व समोसे मी तळून घेतले आणि सर्वांना खायला दिले. तर आता मस्तपैकी समोस्यांची डिश ही सर्व करायची आणि त्याच्या सोबतीला ही आहे चटणी.
यो.
ही चिंचगुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणी चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. सोबतीला समोशांसोबत ही भेळ देखील आहे. तर अशाच सर्व मस्त मस्त चटपटा रेसिपी बघण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.